जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
जिल्ह्यात गुन्ह्यांचं प्रमाण वाढले असून राजरोसपणे विनयभंगाच्या घटना घडतायत. यापूर्वीचा सिंधुदुर्ग असा नव्हता, त्यामुळे लोकांनी पालकमंत्र्यांच्या घरी जाऊन जाब विचारला पाहिजे. खासदार विनायक राऊत यांनी महाराष्ट्राची दिल्लीत लाज घालवली असा गंभीर आरोप माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांनी केलाय. पाहुयात नारायण राणे यांनी बांद्यात केलेली तुफान फटकेबाजी.
आमच्या महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या नेत्यांची तुम्ही भाषणं ऐकली. ही यात्रा आम्ही का काढली? विश्वास यात्रा काढण्यामागचं कारण काय? गेले 4.5 वर्ष जे का आम्ही अनुभवलं, सरकारने, केंद्र आणि राज्य सरकारने जो विश्वासघात केला, जी फसवणूक केली, जनतेची दिशाभूल करतायत, ते आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला फसवून मतं घेतली आणि सत्तेवर गेले आणि सांगितल्यापैकी एकही गोष्ट आज ते पूर्ण करत नाहीयेत. फसवणूक केली, विश्वासघात. बंधू भगिनींनो, त्या 2014 साली आपण टीव्ही चालू केला तर जाहिराती तुम्ही पाहिल्या असतील, मिनिटा मिनिटाला जाहिरात, अच्छे दिन आने वाले हैं. प्रत्येक माणसाला वाटायचं नक्कीच काहीतरी बदल होणार, नळाला दूध येणार, पाणी नाही येणार, महागाई कम होगी, महागाई कमी होईल. 5 कोटी तरुण तरुणींना नोकऱ्या मिळणार, 15 लाख रुपये शेतकऱ्यांच्या अकाउंटवर जमा होणार, असे कित्येक आश्वासन घोषणा त्यावेळेला करण्यात आल्या. बांद्यातील उपस्थित बंधू भगिनींनो, सांगावं तुम्ही याच्यातली एक तरी गोष्ट अद्याप 4.5 वर्षात पूर्ण झाली का? 4.5 वर्षात पूर्ण झाली? आज महागाई आकाशाला भेटली. बाजारपेठेत आहोत आपण, बघा दुकानला 14 सालचे दर काय होते आणि 18ला दर काय, जाऊन विचारा दुकानदारांना, किती पट दुपटीपेक्षा जास्त दर वाढले. मग सांगितलं होतं ना महागाई कमी करू, मग का नाही करू शकला तुम्ही? विचारा पालकमंत्र्याला. पालकमंत्र्याच्या घरी तुम्ही जायला पाहिजे आणि प्रश्न विचारायला पाहिजे, बाबा आम्हाला तुम्ही जो शब्द दिला तो पुरा करत नाहीये, तुम्ही आमची फसवणूक केली.
तुम्हाला या पदावर राहण्याचा नैतिक अधिकार नाही. कधी करता महागाई कमी सांगा, आजचे दिन कोणत्या तारखेला येणार सांगा, आमची मुलं नोकरीला कधी लागणार ते सांगा, आमच्या शेतकऱ्याच्या अकाउंटवर 15 लाख कधी जमा होणार सांगा ना. काय या जिल्ह्यामध्ये जिल्ह्यातील रस्त्यांची अवस्था दुर्दशा झाली आहे, अनेक समस्या आहेत. आरोग्य खात्याचं उदाहरण निलेशने दिलं, डॉक्टर आहे, तिथे स्टाफ आहे, जिल्हा रुग्णालयात जा तुम्ही, सगळ्या मशीन अशी अशात पडलाय, त्या ठिकाणी ऑपरेटर नाही, टेक्निशियन नाही, कसं पेशंट जाऊन तिथे तपासलं जाईल? रस्ता नाही, रस्ते बरोबर नाही, पाण्याची व्यवस्था नाही, आरोग्याची व्यवस्था नाही, शिक्षण खात्याचा तर बोजवारा बोजवारा. तुम्ही गृहमंत्री राज्यमंत्री आहे, गृहमंत्र्याच्या मतदारसंघात सावंतवाडी मतदारसंघात किती गुन्हे घडले आणि काय स्वरूपाची, एखादा दुसरा असताना राजीनामा दिला असता. सांगलीचे प्रेत इथे येऊन पडतात, सेम जागा, इथे कोण काय विचारत नाही, सगळं पचवलं जाईल. विनयभंगाच्या केसेस सावंतवाडीत होतात, पालकमंत्र्याचं नाव जोडलं जात, चोऱ्या माऱ्या दरोडे सगळं काय. आमच्या इथे कोकणात असं नव्हतं, सिंधुदुर्गात या गोष्टी नव्हत्या, आताच का चाललंय? कारण असे मेंगळट हे शेंबडे राज्यमंत्री, काही झालं कुठेही झालं महाराष्ट्रात त्याला कोणी विचारलं नाही तरी येतो टीव्ही समोर, चौकशी केली जाईल आणि योग्य ती कारवाई. अरे कधी कारवाई? 4-4 वर्ष आली, 3 वर्ष आली, 2 वर्ष आली, कारवाई पुरीत नाही होत तुझी. काय काल मी दोडामार्ग मध्ये होतो, एका देवळात माई सभा होती, देवळात माई सभा, त्या ठिकाणचे लोक सांगत होते, अहो इथे आला निवडणुकीच्या वेळेला आला आणि आम्हाला सांगितलं तुम्हाला या देवळाच्या बाजूला हॉल बांधून देतो, पण 4 वर्ष झाली अजून काहीच केलं नाही, काही नाही. 4 वर्षाने एक हॉल बांधून देऊ शकत नाही पालकमंत्री, मंत्री. कितीतरी गोष्ट अशा आहेत, काल परवा केली घोषणा, इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी आणणार, इंटरनॅशनल. आता बघूया किती दिवसात आणतो. सगळे थापा मारायचं काम करतात आणि आम्ही फक्त ऐकतोय, लोक ऐकतायत, कोण विचारत नाही. याच रस्त्याने जातो येतो, या विचारणारी लोक भेटली रस्तो रस्ती आणि सांगितलेलं काम करून दाखव. मग परत दुसरा कोण मंत्री येईल तसं कोठी आश्वासनं देणार नाही बांधवांना भगिनींनो.